बोलूया पुढील बातमीकडे. बातमी राजकीय. Ajit Pawar यांची संध्याकाळी आमदारांसोबत बैठक होणार आहे. काही आमदार हे शरद पवार यांच्यासोबत जाण्याच्या चर्चेनं ही बैठक होणार आहे. Ajit Pawar यांची संध्याकाळी आमदारांसोबत बैठक होईल. Ajit Pawar गटातील काही आमदार शरद पवार गटात जातील अशी जोरदार चर्चा आहे आणि या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आजची बैठक ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे. या बैठकीला किती आमदार उपस्थित राहतात हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Ajit Pawar गटाला फक्त एक लोकसभेची जागा जिंकता आली आहे, तर शरद पवार गटानं तब्बल 10 पैकी 8 जागा जिंकत या 8ही जागांवर आपला झेंडा फडकवला. त्यामुळं Ajit Pawar गटातील काही आमदार हे शरद पवार गटात जातील अशी भीती आहे. त्या पार्श्वभूमीवर ही बैठक आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरिल, लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळालेलं यश यामुळे Ajit Pawar यांच्या गटामध्ये खळबळ माजली आहे का?
नक्की जगदीश, आपण पाहिलं तर आज Ajit Pawar यांच्या देवगिरी या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडणार आहे. कोर कमिटीचे जे महत्वाचे नेते आहेत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ असतील, मंत्री संजय बनसोडे असतील, हे सर्व नेते जे आहेत ते बैठकीसाठी दाखल झालेले आहेत. आपण पाहिलं तर शरद पवार गटाला जो आहे तो लोकसभेत 10 पैकी 8 जागांवर विजय मिळाला होता आणि आता कुठेतरी Ajit Pawar गटासोबत जे आमदार आले, जे नेते आले त्यांच्यात कुठेतरी अस्वस्थता आहे, याच संदर्भात चर्चा होणार आहे. तर आज संध्याकाळी 5 वाजता Ajit Pawar गटाच्या जे आमदार आहेत त्यांची एक महत्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीसाठी आता किती आमदार उपस्थित राहतात हे पाहावं लागेल, कारण काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे आमदार आहेत रोहित पवार यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की Ajit Pawar गटाचे काही आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि एक असा मोठा विधान त्यांनी केलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आज Ajit Pawar गटाने एक बैठक बोलावली आहे. सध्या कोर कमिटीची बैठक जी आहे ती Ajit Pawar यांच्या देवगिरी निवासस्थानी सुरू आहे आणि संध्याकाळी 5 वाजता Ajit Pawar यांच्या आमदारांची बैठक होणार आहे. नेमकी या बैठकीत किती आमदार उपस्थित राहतात आणि काय चर्चा होणार हे पाहावं लागेल. जगदीश,
मात्र डॅरिल, लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला जे यश मिळालेलं आहे त्यामुळं Ajit Pawar गटात खळबळ माजलेली आहे. हेच कारण आहे की आणखी काही कारण त्या बैठकीची आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कशी रणनीती असणार आहे अशी काही कारणं असू शकतात का? या विषयांवर चर्चा होऊ शकते का या बैठकीत?
जगदीश, आपल्याकडे सध्या जी माहिती येते त्या माहितीनुसार आपण जर पाहिलं तर लोकसभेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला 10 पैकी 8 जागांवर आपला जो आहे तो झेंडा फडकवलाय, तर दुसरीकडे Ajit Pawar गटाला जो आहे तो फक्त एकच जागा जी आहे ती त्यांची आली आणि याच संदर्भात जे आहे काही आमदारांमध्ये आता विधानसभेच्या संदर्भात अस्वस्थता आहे.
हो, बरं,
आपण पाहिलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे आमदार आहेत रोहित पवार त्यांनी असं म्हटलं होतं की Ajit Pawar गटाचे आमदार आमच्या संपर्कात आहेत. त्याच अनुषंगाने आज जी एक आहे ती महत्वाची बैठक अजित पवारांनी बोलावली.
ठीक आहे,
आता काय चर्चा होणार आणि किती आमदार उपस्थित राहणार पाहावं लागेल. जगदीश.
ठीक आहे डॅरिल, तुम्ही या बैठकीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.